Hello my YouTube family, कशा आहात सगळेजण? तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि श्री स्वामी महाराज तुमच्या सगळ्यांचं भलं करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर ॲक्च्युली 2-3 दिवस आपले ब्लॉग न येण्यामागचं कारण की माझी तब्येत जरा डाऊन होती, त्यामुळे मला ते ब्लॉग शूट करण्यामागेपर्यंत काही म्हणजे असं सुचतच नव्हतं. आणि तब्येत डाऊन असल्यामुळे मुलं पण घरी येऊन फार म्हणजे असं त्यांचं सगळं करणं वगैरे ते सगळं खूप सारं हँडल नाही झालं मला 2-3 दिवसामध्ये. सो इकडे मी खाली आले होते, दक्ष Harshuchi वाट बघत होते कारण त्यांची स्कूल आज हाफ डे होती. तर 30 तारखेपासून खरं म्हणलं तर मला त्रास व्हायला लागला होता. आणि त्याच्यानंतर ते आले दोघंजणं घरी, बघू शकता आज ॲट अ टाईम दोघंजणं एकत्र आले व्हॅनमधून, कारण नेहमी वेगळे वेगळे येतात, एक लवकर येतो, एक उशिरा येतो, त्यामुळे दोघांना ॲट अ टाईम घ्यायला मी घरी आले. सो आल्यानंतर दोघांचे रिॲक्शन बघ की मम्मी आम्ही एकत्र आलो आणि ऑल असं तसं, म्हणजे स्कूलमधल्या सगळ्या गप्पा ते सांगायला सुरुवात करतात की टीचर काय बोलले ऑल. ते सगळं झाल्यानंतर आम्ही घरी, मी पण त्यांना विचारत जाते की काय झालं काय नाही, असं करत करत मी त्यांना घरी घेऊन गेले. आणि मग घरी गेल्यानंतर ते हॅप्पी की आज दोघंजणं एकत्र आले व्हॅनमध्ये. आणि तिथून आल्या पुढे नंतर तुम्ही बघू शकता मी काही नाही ते त्यांचे शूज काढून सॉक्स वगैरे काढून बरोबर जागेवर नेऊन ठेवतात. मूडवर डिपेंड आहे सगळं, म्हणजे मूड असेल तर सगळं व्यवस्थित करून ठेवतात, अदरवाईज मी करते. आणि तब्येत डाऊन असल्यामुळे त्यांनी त्यांचं जरा केलं, त्यांनाही कळतं थोडंफार की मम्मा बोलते तर खरंच करून ठेवूयात म्हणून. हे बघा इकडे शूज कोणाचे कुठे ठेवायचे हे त्याचाच बराच वेळ चाललं होतं. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि त्यांचे त्यांचे कपडे वगैरे बदलून वगैरे घेतले. मी आता 2 दिवस स्कूल होती एक दिवस, त्यानंतर परत 2 दिवस सुट्ट्या होत्या. असं दोघंही दोघांचं व्यवस्थित ठेवून देतात सगळं काही. आणि खरंच तब्येत खूप डाऊन होती, त्यामुळे मला काय शूट करायचं म्हणजे सुचलंच नाही. तरी पण मी तुमच्यासाठी जेवढं काही शूट करता येत होतं तेवढे थोडे थोडे क्लिप मला असं वाटले ते शूट करावे, ते मी तुम्हाला शूट करून दाखवलेले आहेत. आणि आपला ब्लॉग त्याच दिवशी होती अक्षय तृतीया. सो मग म्हटलं संध्याकाळी मला शूट नाही करता आलं, पण स्वयंपाक सगळा रेडी केला होता. इतका सारा म्हणजे त्रास होतो सुद्धा मस्तपैकी असं जेवणाचं ताट, सॉरी देवाचं ताट बनवलं होतं आणि मस्तपैकी देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं. नंतर आम्ही जेवण करायला घेतलं. बघू शकता जेवणामध्ये असे मेनू मी बनवला होता. मस्तपैकी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि त्यानंतर मला त्या दुसऱ्या दिवशीपासून खरंच खूप त्रास सुरू झाला. म्हणजे ॲक्च्युली घसा आवाज म्हणण्यापेक्षा खरखर खूप करत होता आणि सर्दी जाम झाली. त्यानंतर वॉकिंगला गेले त्या दिवशी आणि फिरले, म्हटलं जरा हवेत फिरणं पण गरजेचं आहे. नाही फिरले तर त्याच्या दुसऱ्या दिवशी नव्हते गेले कारण खूप त्रास झाला. ह्यांना सांगितलं मी येतच नाही, म्हणजे पूर्ण वाफ वगैरे घेतली आणि मी पूर्ण जाम झाले होते. सो मी गेलेच नाही. आणि हा आदल्या दिवशीचा ब्लॉग आहे जे अक्षय तृतीयेच्या दिवशीच आम्ही वॉकिंगला गेले. त्यानंतर अशाच वहिनी येस तोपर्यंत आम्ही आमच्या दोघींच्या गप्पा चालल्या होत्या भरपूर काय. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तर पूर्ण जाम झाले तर मी वॉकिंगला गेलेच नाही. तिसऱ्या दिवशी मी गेले, पण 3 ते 4 दिवस मला त्रास होत होता. तिसऱ्या दिवशी गेले पण म्हणजे जास्त नाही, आपलं नॉर्मली फिरले वगैरे, गोळ्या आणि हे चालूच होतं. आता डॉक्टरकडे जाईल मी <laughs> जाऊन येणार आहे, इंजेक्शन घेऊन येते, कारण म्हणतात ना 1 ते 3 ते दिवस आपल्याला हे राहतच, अंगावरती कणकणी राहतेच, किती डॉक्टरकडे जाऊन या नाही तर आणि नंतर सेकंड डे तुम्ही बघू शकता.
माझा व्हॉइस इग्नोर करा, जर सर्दी जाम झालेली आहे, डोकं बिकं जाम म्हणजे आजारी पडली आहे, त्यामुळे ना खरं सांगते दुपारी जेवले, किचनवर एवढा सारा राडा होता जो खूप पसारा होता, भांडी घासायची पण इच्छा नव्हती. तर मी काय केलं, आत्ता जस्ट 5:30 5:45ला उठून भांडी आणि किचन क्लीन केले. तुम्ही बघू शकता इतकी सारी भांडी, मला किचनमध्ये पण येऊशी वाटत नव्हतं. सो आता जरा बाहेर चालली आहे.
डॉक्टरकडे जाणार आहे थोड्या वेळाने. आणि खरंच असं अंग असं चावतंय.
डॉक्टर जाणार.
हा डाडा घेऊन जाणार आहेत मला. <laughs> मला जाता येत नाही एकटीला, येतं मला जाता, त्याचं काय ऐकता.
मला पण चप्पल.
तिकडे बाहेर घालणार आहे, बाहेरची घालणार आहे. स्वतः जरा एका ठिकाणी चालली आहे. बघू, भेटते पुढे, कंटिन्यू करा.
छान तुझी रेसिपी.
काय छान
नाही, भाजी करत होती ना, ते छान वाटत होतं.
पण खाली नाही आहे का?
खाल्ली तर नाहीये.
खायला एक दिवस.
हा, ठीक आहे.
आता रेसिपी चांगली वाटली.
रेसिपी चांगली वाटली आहे?
बहुत मजे के रहे आपण.
Thank you.
चल, welcome.
माझ्या फेवरेट काकू. चलो बाय. त्या काकूंची गाईज मला इतकं सारं बरं वाटत नाहीये आणि मला घसा बिसा थंडी आणि थंडी नाही, ताप वगैरे आणि अंगात अशी कणकणी छोटीशी असते म्हणायला. ते आल्यानंतर 3 दिवस, आज सेकंड डे मला त्रास होतोय. आणि ह्यांना सांगितलं की मग मला त्रास होतोय की तुम्ही खेळू नका इकडे, चला घरी, तर ते ऐकत नाही आहेत अजिबात माझं की थोडा वेळ खेळू देत. तर मी पण म्हटलं आता खेळा, मग काय बोलू. गरमी होतीये म्हणून थोडंसं चालतीये. सो भेटूयात आपण पुन्हा. काय जेवण बनवायचं काय नाही ते तुम्हाला सांगते. थोड्याशा गप्पा पण मारणार आहे मी तुमच्यासोबत आज. भेटूयात आपण पुन्हा. आता वाजलेत रात्रीचे 7:45. स्वयंपाक करायचा आहे. नेहमीच मला हे त्रास देतात. रोज मी 8:30लाच लागते स्वयंपाकाला तसं म्हटलं तर. तर आता करणार आहे. 8:30 वाजता लागले तरी होतो. एकदा किचनमध्ये गेलं ना अर्ध्या तासात होऊन जातं.
इकडे ना घरात बसू बसू फार कंटाळा आला. मग आहे ना 9:45च्या सुमारे मला ना बाहेरचं खायची खूप इच्छा झाली होती. सो यांनी मग राऊंडला नेलं आणि त्या राऊंड करता करता आम्ही पूर्ण ते लेकवरच्या ब्रिजवरती गेलो आणि तिथे थोडा वेळ थांबलो हवा घेत. जरा बरं वाटलं कारण माझं टेम्परेचर पूर्ण हाय होतं आणि मग ते वाऱ्यावरती गेल्यावर जरा नॉर्मल झालं. सो त्यानंतर मग राऊंड मारून आल्यानंतर मला बरं वाटलं की फ्रेश हवा भेटली. आणि नंतर तुम्ही बघू शकता ही टिल्लं पिल्लं माझ्यासाठी काय करतात ते. म्हणजे इथं काय झालं होतं, त्यांना खाली जायचं होतं ॲक्च्युअलमध्ये खेळण्यासाठी. तर मी म्हणलं मला बरं नाही आहे, तर माझे केस करतात आहेत, पावडर लावतात आहेत मला की चल म्हणून आम्ही तुझं आवरतो नॉल. इतके नाटकं म्हणजे त्यांना खाली जाण्यासाठी मला उठून पुठून बघा ना कसं म्हणजे उठ लवकर चल ना आणि केस मी करतो, रबर मी बांधतो, असं दोघांचं त्यांचं चाललं होतं. आणि त्यानंतर मग मी म्हटलं नको बाळा जायला, तरी किती सारा फोर्स करून माझं आवरायला घेतलं त्या दोघांनी. केस बांधत होता की फायनली मम्मा चल ना यार, असं त्यांचं होतं. सो मूडच नव्हता काय तरी पण घेऊन गेले मी त्यांना.
तर आणि गाईज तुम्हाला एक सांगायचं आहे, हॅलो गाईज, तर हा आहे ब्लॉगचा एंड. म्हणजे एंड म्हणण्यापेक्षा असंच मला काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर आहे ना एक त्या दिवशी काय झालं, मी आजारी होते, मला ब्लॉग शूट करता नाही आला. खरंच सरप्राईजच होतं माझ्यासाठी. तर आहे ना माझी पर्स, माझं वॉलेट, तसं माझ्याकडे 7 ते 8 वॉलेट आहेत की मी कुठल्याही क्षणी कुठलंही घेऊन जाते. पण आहे ना माझं जे रिअल म्हणजे जे डेली यूजचं आहे ना, डेली यूजचं ते खराब झाले फार.
ह्यांनी बघितलं होतं नाही बघितलं मला माहिती नाही, पण आहे ना त्या दिवशी हे आले आणि त्यांनी माझ्याकडे बॅग दिली आणि म्हटले धरे तुझ्यासाठी. तर मला माहिती होतं त्यांनी त्यांच्यासाठी आणलेले शूज आहेत आणि मला म्हटले धर, मी आपली घेतली बॅग आणि ठेवली तिथं. तर म्हटलं हे मला काय आणणार आहे, तर ते म्हणले की हां. मग त्याच्यानंतर त्यांनी त्यातलं वॉलेट काढलं आणि मला हे दाखवलं की हे मी तुझ्यासाठी आणलं आहे. मला इतकी खुशी झाली, इतकी खुशी झाली, इतका हॅपीनेस आला की काय विचारूच नका.
आणि पप्पी घेतली आणि पप्पी घेतली, पप्पी.
मी त्या क्षणी काय केलं ते वेगळंच. काय घेतलं?
पप्पी.
कोणाची?
तू दादांची.
कशी घेतली दाखव.
अशी.
बापरे, तू पोपटला लिहायला काही समोर काही करायलाच नको, सगळं सांगतोय. आणि चुप. आणि त्याच्यानंतर आहे ना मला काय खुशी झाली, कारण की आहे ना की सरप्राईज हे वेगळंच असतं. म्हणजे काय असतं, माझ्याकडे ही वस्तू होत्या पण मला घ्यायची होती खूप दिवसापासून, मला मनासारखी भेटत नव्हती आणि त्यामध्ये ह्यांनी मला न सांगता घेऊन आले आणि ते पण मला जे पाहिजे होतं ते घेऊन आले. त्यामध्ये खुशी गगनात मावत नव्हती. सो इतकंसं म्हणजे न सांगता आणि सरप्राईज आणि खूप म्हणजे खुशी झाली. आणि त्या दिवशी म्हणजे इतकी खुशी झाली की मी त्यांचं काय केलं त्या Harshu ने तुम्हाला सांगितलेलंच आहे. सो अशा प्रकारे वॉलेट मला भेटलेलं आणि खूप छान वाटलं. Thank you त्यांना खूप सारं.
आम्हाला पॅन आणली होती.
हां, 2 मिनटं. तर मी खूप खुश झाले आणि खूप छान आहे. आणि पुमाचं वॉलेट आहे.
तीन ते पण तीन उघड्या.
मी 200 300चं वॉलेट घेण्यासाठी खूप.
एक गाडी लावली का?
Harshu please 2 मिनटं स्टॉप हो बेटा.
हा एक दुसरा.
बरं ठीक आहे, तू नंतर बोल ना, तुझं सांग पहिलं, मी बोलते. ओके, तर कोण आहे बेटा? तर आहे ना हे वॉलेट ॲक्च्युली ना मी आहे ना घेण्यासाठी आहे ना मी 2 ते म्हणजे 300-400 रुपयाचं घेण्यासाठी पण मी इतका सारा विचार करत होते की कारण की मला भेटत नव्हतं तसं घ्यायला पण काय ना, पण पाहिजे रेंजच्यानुसार मला तसं भेटत नव्हतं. तर हे त्यांनी मला आणलेले आहे आणि मला खूप आवडलं आणि खूप छान सारा छान छान असे कप्पे आहेत त्यामध्ये, इझिली हँडल करू शकतो, असंच मला पाहिजे होतं. आणि तुम्हाला सांगू, नवऱ्याने दिलेलं गिफ्ट आहे ना, आणि ते म्हणजे ना अशा बायकांची अशी इच्छा नसते की बाबा त्यांनी मला रोजच गिफ्ट दिलं पाहिजे किंवा महिन्यातून दिलं पाहिजे असं, पण न सांगता आणणारं जे गिफ्ट असतं ना त्यात काही वेगळीच मज्जा असते आणि त्यात बायको इतकी खुश होऊन जाते. तर तुमचे सगळे आहो जे कोणी कोणाचे बघत असतील ना त्या आहो, 2 मिनटं थांब ना भेटतो, 2 मिनटं फक्त.
Hello hello hello.
कोणाचे कोणाचे आहो बघत असतील ना माझे जर ब्लॉग, तर त्या आहोंना माझी अशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही बायकोसाठी खूप सारं म्हणत नाही, पण इतकं छोटंसं गिफ्ट किंवा एखादं हार किंवा तिच्या जेवणाचं कौतुक करत जावा. तिला इतकी खुशी होते, ती इतकी खुश होते की काय विचारूच नका, खूप सारी खुश होते ती. तर मी आणि त्या दिवशी आणि माझ्या जेवणाचं पण कौतुक केलं, म्हटलं की खूप छान भाजी झाली वगैरे. म्हणजे मी आजारी असून सगळा त्राण वगैरे विसरून गेले आणि मला ती म्हणजे हॅपीनेस आला की वाव, की ठीक आहे सगळं दूर होऊन जातं. त्यामुळं लेडीजला सगळे आहो लोक जे कोणी माझे ब्लॉग्स बघत असेल, प्रत्येक लेडीजचे आहो, तर त्यांनी तिचं थोडंफार कौतुक करा. ती म्हणत नाही की रोजच कौतुक करा, कधीतरी क्वचित कौतुक करत जावा, तिला पण खूप भारी वाटेल आणि ती तुमच्यासाठी अजून प्रोत्साहित होऊन करत जाईल. तर माझा जो हॅपीनेस होता, माझा त्याचं सगळं काही होतं तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. तर मला त्या दिवशी खूप सारी खुशी झाली होती. सो मी त्यांना खूप सारं thank you म्हटले, कारण मला भेटलं खूप thank you.
Share subscribe करो.
आणि अजून एक आणली त्यांनी वस्तू, सो मी ती जेव्हा वेअर करेल तेव्हा मी नक्कीच घालेल, <coughs> दाखवेल तुम्हाला.
शेअर शेअर सबस्क्राईब तो बघो ना.
सो अशा प्रकारे तो दिवस होता. तर सगळे बघा, तुम्ही ट्राय करा तुमच्या बायकोसाठी, तर नक्कीच ती खूप सारी खुश होशील. म्हणजे तर मी तुम्हाला एवढंच सांगेल की आपल्या वाईफसाठी थोडंफार, म्हणजे जास्त नाही, थोडंसं क्वचित कौतुक केलं ना तिचं तर इतकं सारं हॅप्पी होते ती, काय विचारूच नका.
करत होता. बाय बाय.
जसं मी माझा अनुभव सांगते तुम्हाला, कारण की आहे ना तिच्या अपेक्षा असतात, ती दुसरं कोणाकडूनच अपेक्षा करू शकत नाही. एकदा लग्न झाल्यावर नाही आई वडील नाही कोणाकडून, ती फक्त आपल्या नवऱ्याकडूनच खूप साऱ्या अपेक्षा अपेक्षित करत असते, कारण की तो एकच व्यक्ती असा असतो की तो तिचं सगळं काही असतो. त्यामुळं तुम्ही थोडंसं तिच्यासाठी काहीतरी करून बघा. जास्तीच्या अपेक्षा तर ती कधी करतच नाही, कारण की थोडंसं काहीतरी म्हणजे नकळत जर तिला केलं ना की बाबा एखादा गजरा म्हणा, कधी तिच्या जेवणाचं कौतुक म्हणा, किंवा तिच्या तू खूप छान दिसतेस वगैरे असं बोलून बघा, इतकी तिच्या मनात भावना फुलतात की काय विचारूच नका. सो करून बघा तुम्ही. तरी तिच्या अशा अपेक्षा नसतात की मला रोजच काहीतरी द्या, मला हेच करा, मला तेच करा. कधीतरी तुम्ही करून बघा, तिच्या चेहऱ्यावरची स्माईल आपोआपच तुम्हाला कळून जाईल की बाबा खरंच हे जे काय आहे ते खरंच आहे. सो कंटिन्यू करा. हेच माझं तुम्हाला शेअर करायचं होतं. मी तर खूप हॅप्पी झाले होते, मला <laughs> सरप्राईज भेटला आणि जे पाहिजे ते भेटलं. मी खरंच त्यांना बोलली नव्हती की मला घ्यायचं आहे, तर त्यांना काय बोलायचं, मला घ्यायचं आहे तर मी माझ्या चॉईसचेच घेणार ना. पण काय माहिती अनलकी, म्हणजे मी लकी अशी तर समजले की त्यांनी मला ना त्यावेळेस कसं काय घेऊन आले काय माहिती, इतकं छान आणि पुमाचं आणि खूप भारी, अजून तर खूप भारी आहे आणि चॉईस पण खूप छान आहे त्यांची असं मला वाटतं. सो कसं आहे तुम्ही पण कमेंट करून सांगा. चलो बाय बाय, आजच्या पुरतं एवढंच. आणि अजूनही आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर सारे प्रेम द्या. मी तुमच्यासाठी नवनवीन ब्लॉग घेऊनच येत असेल. सो हे 2-3 दिवस मी म्हटलं तर डेली ब्लॉग टाकेल. सो इग्नोर दिस, कारण की मी आजारी होते. सो थोडेसे काही प्रॉब्लेम असेल तर वर खाली ब्लॉग होतच जातील आपले, पण ब्लॉग मिस करत जाऊ नका आणि मीही मिस करून देणार नाही तुम्हाला. सो कंटिन्यू करा. Bye bye.